वंदेऽहं सच्चिदानंदं भावातीतं ब्रह्म नित्यपूर्ण निराकारं निर्गुणं स्वात्मसुखम्। वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंद कृष्ण वंदे जगद्गुरु। ध्यानमूल गुरुमूर्ती, पूजामूल गुरुपदा, मंत्रमूल गुरुवाक्य, मोक्षमूल गुरुकृपा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। ओम नमो ज्ञानेश्वरा। करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. मी कळा कुसरी काहीच नेने, बोलतो वचने अति भाविका. एका जनार्दनी तुमचा दास, त्यासी आस पुरवावी. पांडुरंगा प्रथम करू नमन, दुसरे चरण संतांचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. ज्यांचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदू श्री चरण श्री गुरुचे, ते नमस्कारुनी आता. सोनियाचा दिस अमृते पाहिला, नाम आठविता रूपी प्रगटपे झाला. धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका. वंदनीय गुरुदेव, पूजनीय माता पिता, सन्माननीय व्यासपीठ, पंच पंचायत राजा भोजेरी सभा, गुरुर गुरु सेवालाल महाराज, वेळा व्यक्त साई हेवाळ याडी मर्यामा, सुकी काटान हारू करेवाळो नायकडा वसंतराव, जन्म देन वाट दकावळ्या तम हमार सेरेच याडी बाप। आत नाळी नाळी तांडेती आये जको नाईक कारभारी हसाबी नसाबी डायसाणे, तरुण लावा लष्कर हरपणे रूपणे बेटी जको मारी याडी भेने। सदीमेन साहेबराव चव्हाण पायटिंगेवाळेरो जय सेवालाल।
जय सेवालाल।
भाईयो, आजेरो जे कार्यक्रम छ तम हमने सदीमेन मालूम छ। आज हाई दुःखेरो कार्यक्रम छ, हाई तम हमने सदीमेन मालूम छ। तो ये कार्यक्रम हाई जन विनोद महाराज सिद्धेश्वरी वाळे आचे तराती कियो। समाधान हाई कसे प्रकाराती समाधान हेतो, ई आचे तराती वर्णन किदे छो। तो मनक्या तीन प्रकारेती मरण रच, तीन प्रकारेती मरस मनक्या। एक सद्गतीती, एक अपघातेती आणि एक वीरगतीती। सद्गतीती कु महाराज, सद्गतीती कु मरच? पिकलिया सेंद कडूपण गेले, तैसे आम्हा केले पांडुरंगे। जे मनक्या वयस्कर व्हेजावच नी, वो ऑटोमॅटिक मर जावच।
आणि दुसर वात की ऍक्सिडेंट, हार्ट अटॅक, या आपण समाधान महाराजेर ने वो अपघाती हमारा सिकवाडी वाळे यशवंत भाई हमारा मार्गदर्शक आता आहे मेरेच होती होती आणि समाधान महाराज आणहोती होईगीच। एक अधोगतीती, आणहोतीती चलेगोच। आणि एक वीरगतीती जे देशेर वीर जे बाउंड्री पर जावच, उन 21 जण गोळी खान मर जावच, जण 21 तोपेर उन सलामी दच, उन वीरगतीती कच। असे तीन गतीती मनक्यार मरण होच। तो से हमार समाधान महाराज, हमार प्रसार आणि प्रचार करेवाळो, आप तो म आत फार पेली वेळ आयो छू, पण मन आता पुचायवाळ हमार प्रदीप भाऊ यूट्यूब वाळो, हमारा किरण भाऊ ढोलकी वाळो नेहमी संपर्क माय रच, हम बोलते चालते राचा। तो ओर योगाती मन आता समाधान महाराजेर आणि ऍक्च्युअल तो मूर्ती मन देखेन मळी कोनी, पण प्रतिभा रूपेर माई मूर्ती देखेन मळी। तो जगद्गुरु सेवालाल महाराजेर चरणी म अपेक्षा आस करू छू। म अभी हम कर्मचारी मनक्या छा, हम काई भजन करी असो स्पेशल छे बेन काई, तमार दररोजच ढोलकी वटारो पिटते रियरो। जना हमार विठ्ठल महाराज के तो हम टोळी आता आमेली छ जू। टोळीवाळा हम छे, काई? साटा टोळी रच। जो आता भजन्यान काय करत तू टोळी। ई टोळी छे, जो हम काय टोळीवाळा छे आता। ये हम, हा, भजन मंडळी। तो ये हम भजन मंडळी तो छेचा, पण हम कर्मचारी मनक्या छा। प्रदीपेर योगाती हमार मार याडीर कार्यक्रम, मार याडीर कार्यक्रम हमार प्रदीप भाऊ, यूट्यूब वाळो, संत बापू वाळो, संत बापू वाळो नेहमी हमार घर आवच आणि मार याडीर कार्यक्रम दी तीन वेळा यूट्यूब आचे, कारण मार सामो जत तमारा एवढी ईश्वरसिंग बापूरो ई जे पट्टा छ, ईश्वरसिंग बापूरो, योगानंद बापूरो, जसो एवढी वाशिमे गावतो सेवालाल महाराजेरो आणि हमार एवढी साहेबराव महाराज शास्त्रीरो, वेदशास्त्र पंडित दर्शनाचार्य, ओरो योगाती हमार प्रदीप भाऊ मार समो आवच, नेहमी मार घर आवच, जावच, ओरो योगाती हमन प्रसिद्धी मळे आवच। हमार जानकीराम भिया महाराज भाई गोच, तो हमार मदन महाराज मारा मार्गदर्शक इनु सामती 21 रुपया साहेब तमनुन भेट आवच, धन्यवाद। तो अतरा बोलतानी एकणा मन तो काई भजन फजन आहे नी बेन काई, पण एखादी भजन बोलेर प्रयत्न करू छू। सेहेन समाधान महाराजेर प्रेमी छो कोनी आपण? छो कोनी?
हाव महाराज।
तो ईश्वर सिंग बापू सेवालाल महाराजेरे याडी बापेरे चरणी आणि सेवालाल महाराजेर चरणी एकला हा याडी बापेर आपण याडी मर्या मान हाक मारा आणि दोई हात याडी बापे सहित, याडी भेने सहित जय घोष करेच। समाधान महाराजेर जय घोष करेच। चालो। सेवालाल महाराज की जय। याडी मर्यामा माई की जय। ईश्वर सिंह योगानंद महाराज समाधान महाराज
की जय। की जय।
वा, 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 वा। मारो केणो रे, आची किरती, आची किरती करण लार रेणो रे। मारो केणो रे।
आची किरती, आची किरती करण लार रेणो रे।
मारो केणो रे।
आची किरती, आची किरती करण लार रेणो रे।
ए, मारो केणो रे। आता मांगीलाल महाराज बेटे छ। जय सेवालाल महाराज। तम ज्ञानेश्वर काहीतरी तरी गुरु दाविल्या वाटा, येऊन विवेक तीर्थ तटा, धुवूनी अंमळ खटा, बुद्धी गुरुर वात केला की तम। म सामळतो छू, जास्त काही वाचू नी पण। <laughs> तो मन कियर छ, तो प्रमाण हायनु र की एकूण चार युग हेगे महाराज।
हाव।
त्रेता युग, द्वापार युग, सत्ययुग, सत्ययुग, वा।
वा। वा। कलियुग।
द्वापार युग, त्रेता युग आणि कलियुग। युग वरपर हेगे। कलियुग, हा, आणि वरपर युग। पण एके युगेर माई 1 लाख वर्ष मनक्या बसतो तो। कतरा?
1 लाख।
कतरा?
1 लाख।
सत्ययुगेर माई 1 लाख।
वा।
ओर नंतर कुणसो युग सुरू हे महाराज?
बाजरी कतरी खाता महाराज एक?
त्रेतायुग।
वा।
ओरमा एक शून्य कमी हेगो। हा। 1 लाखे पर एक शून्य कमी हेगो। कतरा हेगे?
10,000।
10,000 हेगे। ओर नंतर कोणसो युग सुरू हेगो? द्वापर। द्वापर। द्वापर 10,000 पर एक शून्य कमी हेगो।
1000।
1000 वर्ष मनक्या बसते ते।
वा।
आणि ओरे पर एक युग सुरू हेगो, ओर नाम छ कलियुग। कलियुगेर माई एक शून्य कमी हेगो म्हणजे कतरा वर्ष मनक्या?
100 वर्ष।
100 हो गए। फक्त कलियुगेर माई आपण मनक्या
100 वर्ष।
आपण कलियुगेम छा कोनी?
हा।
60च वर्ष।
ओरांग काही आजी शून्य कमी आलोच काय महाराज? काय?
60च वर्ष। जना सिद्धेश्वर महाराज हे आपलं विनोद महाराज फार आज केरो तो, आपलो ज्ञानेश्वर महाराज फार कमी वयम गयो आणि संत सेवालाल महाराज बी फार कमी वयम गयो आणि समाधान महाराज बी कमी वयम गयो।
वा, वा।
पच गेले बहुत संसारी, गेले बहुत वेशधारी, गेले बहुत नाना परी। प्रेमदास बी केरो, गेले लाखो राजा महाराजा चले गे, तार सरीक लाखो। अल्प आयुष्य या मानव देही, शत गणले अर्ध रात्र काय, पुढे बालत्व पीडा क्षयरोग काय, भजनासी उरले ते वेळ पायगा। 100 वर्ष माईती 50 वर्ष स्वयं चले गे, लारा रेगे 50।
50।
आणि 50 माई बाळपण पुन्हा तरुणपण पुन्हा काय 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 रेगे जो पुन्हा नामेन काय रेगो। आधी स्वयं चले गो।
वा।
आणि ओरे पर ते हम जे टोळीवाळ लोक छा, टोळीवाळ लोक जे छ नी, ये नाम लेवाळ।
ये भजन कर करन मर गया आधी रात।
महाराज, माऊली महाराज, पांगरीवाळ महाराज, तुमने केरच। अब ज्ञानेश्वरी माहित काय केचं? उपजले ते नासे, पुनरपि दिसे।
नासे ते अरे वा।
जन्मच आणि मरच आणि मरच आणि पुनरपि दिसच। आणि आता म तो काय करो छु? मानव जन्म दुर्लभ है, होईना दुजी बार, पक्का फल जो गिर पडा, पुन्हा आयच नी कच।
आयच नी महाराज।
छ कोनी?
कोई देखेच कोनी।
पुन्हा जन्म मळेवाळो छे। सेवालाल महाराज तम हमने छोडन चले गो रे। रामराव बापू तम हमने छोडन चले गो, वसंतराव बापू हमने छोडन चले गो। ऊ समय वसंतराव नाईक, सेवालाल महाराज तम हमने देखेन मळेवाळो छे। काशीनाथ नाईक तमने हमने छोडन चले गो, आयवाळो छे। पण ओरो विचार
विचार रे जाय महाराज।
विचारेती जीवन।
हाव।
वो मनक्या होटो आयवाळो छे। कारण मानक्या जन्म मळो है एक पटा 100 पटा अवघड छ। मानव जन्म दुर्लभ है, होईना दुजी बार, पक्का फल जो गिर पडा, फेर सुन, मनक्या जन्म मळो 100 पटा अवघड छ। आणि मांगीलाल महाराज, हजारो पट भव अवघड हे संत भेटी, हजारो पट संत भेटी अवघड छ। बहु अवघड हे संत भेटी, परी जग जेठी करुणा केली। ए 100 पट मनक्या जन्म मळणो अवघड छ। मनक्या जन्म मळणो फक्त 100 पट अवघड छ। काई उपसले नासे। 100 पट मनक्या जन्म मळणो अवघड, पण संतेर भेट होणो मांगीलाल महाराज तमासरके भेट मिळणो हजारो पट अवघड छ। आणि वोरे पच आजी अवघड छ, हजार लाखो पट। काई? हरिनाम जपे तो। 100 पट मनक्या जन्म मळणो अवघड, हजारो पट संत संग मळणो अवघड, आणि लाखो पट हरिनाम जपे तो नर दुर्लभ। लाखो पट मुखेर माई नाम आणो अवघड। आणि हम काचा मुखेर माई नाम आणो। मुखेर नाम खरो, मुखेर नाम लेती खरो पाव जावच काई? मुखेम कुळसे नाम लावच काई? कुळसे नाम आवच? आणि केरी म्हणून मुखेर माई नाम आवच काई? अनंत जन्मीचे सुकृत पदरी केरी ना मुखेम नाम आवच? हम आता बुमडी मारन काच, या रे या रे लहान थोर, कीर्तनकार बुमडी मारन केव करच? काई कच? पट्टा आता बांधलच। या रे या रे लहान थोर, येथे आहे सकळासी अधिकार, आणि कलियुगे उद्धार हरीचे। हरी नामेती मुखे मंगलाल महाराज होच उद्धार?
कोनी महाराज।
आणि कत? कतच नाम? हरीच्या दासा हरी दाही दिशा। हरिपाठेमच कच नी। दाही दिशा केमेलच। दाही दिशा केमेलच। आणि एवढीच हरिपाठेम जे जे दृश्य दिसेन ते ते हरी। जे दकाव जो हरी हरीच कच। आणि एवढी आजी काय कच? मोको का ढूंढे बंदे, मैं तो तेरे पास में। ना मैं देवल, ना मैं मस्जिद, ना कतीच छे। छ कोनी? काय गप छ? जेसर हरी कुणसो लेरो? हरी मुखे म्हणा, कुणसो मुखे हरी। जेसारू तम केरे ते जको श्री सद्गुरूच्या पायी ठेवितो विश्वास, दासाचा तो दास होई त्याचा. परब्रह्म राम वशिष्ठ शरण कृष्ण सांदीपने गुरु केला, वाल्मिक ऋषी नारद उपदेशी त्रिभुवनी धन्य वारा झाला. वाल्मिक ऋषी नारद उपदेशी गुरु कन जाऊन लागतं जनच हरी कुणसो जन भेटच. करताणी मन केरच. आणि वो हरी तम चार वेद जरी पाठ किदे, छो शास्त्र जरी पाठ किदे, 18 पुराण जरी पाठ किदे, कारण चौवेदी जाण शाही शास्त्री, कारण 18ही पुराण काय उपयोग छ ओरो? चौवेदी जाण शाही शास्त्र 18 पुराण केले पाठांतर, वर्म राहिले एकीकरण, चुकलिया वर्म फेरा पडे. चार वेद छो शास्त्र 18 पुराणा पोटी नव्हे का नामाविना गोष्टी, ऐसे वर्म मज दावी नारायणा, अंतरीच्या खुणा प्रगट करुनिया. नाम चांगले चांगले माझ्या कंठी रघुवले, कपिकुळा उद्धरले मुक्त केले राक्षसा.
वा रे वा महाराज. कोणशी शाळा?
करताणी मन केरच. करताणी मारो केणो रे।
मारो केणो रे। यो जन्मेरे भडा सेवटी, ये देहेरी होतर भेटी, जान लेणो रे। मारो केणो रे। ए नरवेदी सापडो हाती, उत्तम सारे उत्तमची गती, मारो केणो रे। मारो केणो रे। माऊली ज्ञानेश्वरी माई कच, काई कच? या लागी मृत्यूच्या भागी जे जे, मदन महाराज, या लागी मृत्यूच्या भागी जे जे, ते ते रूप माझे, ते न मरते तो सहजे अविनाशी मु। समाधान महाराज मरगो रे, चलेगो, चलेगो मांगीलाल महाराज। ऊ सेवालालेर रूप छ। आता जे दुःखी छ, जे दुखरो छ, बीमार छ, न आज सवारे मर्याच, उई देवेरो रूप छ, सेवालालेर रूप छ। आणि आता बेठे छा आणि आपण बेठे छा, उई सेवालालेर रूप छ। या लागी मृत्यूच्या भागी जे जे, ते ते रूप ते माझे, न मरते से सहज अविनाशी मी। अविनाश परमात्मा। आणि मग काय आताच काही अविनाश कत छ ऊ? ऊ काय शरीर माई छ काय आत्मा? शरीरेम छ। देवा तू अक्षर औट्या मात्रेसी पर, श्रुती ज्यांचे घर घेऊशीत अशी। ज्ञानेश्वरी 11 अध्याय माई प्रमाण छ। आणि वो आत्मा, वो जर कत हेणो, तो परली पर छ, परब्रह्म होणं कछ।
परीच्या पलीकडे।
परीच्या पलीकडे करन कच। जेर सारू नवनाथ भाऊ कच, मन केर छ की या लागी जया देह संबंध, अजिन माऊली कच, जया देह संबंधातू प्रतिपदी आत्मघातू भुजंता उसुन तू काहीच नाही। खरो हाय शरीरच मनक्या कन न रेतो, हाय मनक्यान शरीर जर न रेतो आणि जीव जर येर माई न रेतो, हाय शरीर आणि जीव येर माई जर न रेतो, तो मांगलाल महाराज, एन दुःख काय भोगेर गरज हेती? अव्यक्त निराकार, अव्यक्त निराकार नाही जे आकार, जेथूनीच मनक्यार माई जीव जर रेतो, अव्यक्त जर रेतो, तो दुःख कशाने भोगू लागतो? पण ये जीवेन जे दुःख भोगू लागच, येर माई जीवात्मा छ करताणी, करताणी येन दुःख मानेर छे बेन काई? कारण माऊली ज्ञानेश्वरी 18 अध्याय कच, देहाच्या गावा आलिया, देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोळिया, हा, देहाच्या गावा आलिया, जन्म मृत्यूच्या सोहळिया, नाम म्हणून धनंजयाच्या परी, जेर सारू दुःख, जसो वाढदिवस साजरो करो छो नी, वाढदिवस जन्म मनकार तीन सोहळा रच।
वेळेर बंधन छ महाराज, जरा हे थोडा हिशोब लो।
जन्मेर तीन सोहळा रच। मनकार जन्म को तो एक वाढदिवसेर सोहळा करायचा, एक विवाह, आपण विवाह जेन वायारो छ नी, उ एक सोहळा करायचा आणि अंतविधीर व्यक्तीने एक सोहळा करायचा।
असो टाइम होच, टोळी
हा, जर असे तीन सोहळा होच, जो आपण समाधान महाराज दुःख आपण सेहेन पचावा आणि सेहेन जे आपण भाई गोत, जे सगासेण गणगोत आयच, सेहेन समाधान सेवालाल महाराजेर चरणी महाराज नमन करू छू की सेवालाल महाराज, हमारे जे सुंदर असो गायक समाधान महाराज, ओर तो झीज।